बातमी मराठा आरक्षणासंदर्भातील आहे. मराठा आरक्षणावर तोडगा काढण्यासाठी सरकार दरबारी हालचाली सुरू झालेल्या आहेत. मुंबईमध्ये आज मराठा आंदोलकांसोबत सरकारच्या दिवसभर बैठका होत आहेत. या बैठकीला मनोज जरांगे व्हीसीद्वारे कनेक्ट होतील. यामध्ये दुपारी चार वाजता म्हणजेच अगदी थोड्याच वेळात ही बैठक पार पडणार आहे. दरम्यान चोवीस जानेवारी रोजी मुंबईमध्ये मराठा आंदोलक धडक देणार आहेत आणि त्याआधी तोडगा काढण्याचा सरकारचा प्रयत्न आहे.
मुख्यमंत्री साहेबांनी आणि अ, शंभूराज देसाई साहेबांकडून फोन आला होता की मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात आम्ही मॅरेथॉन आज बैठका चार घेतोय मोठाल्या, आपण प्रत्यक्ष बैठकीला यावं असं त्यांनी सांगितलं होतं. परंतु अ, बैठकीत जाऊन काय बोलायचं हा आमच्या पुढचा प्रश्न होता की आमच्याला जे बोलायचं ते आम्ही सांगितलेलं आहे. तुमच्या शिष्टमंडळानं ज्या गोष्टी घेतल्या अ, लिहून त्यातले दोन शब्द आपण घ्यावेत. मी तिथं आलो तरी तेच बोलणार आहे.
एकनाथजी शिंदे साहेबांनी स्वतः मराठा आरक्षण उपसमितीच्या कामासंदर्भातली बैठक त्यांच्या स्वतःच्या अध्यक्षतेखाली दुपारी चार वाजता आयोजित केलेली आहे. मान्य जरांगे पाटील साहेबांचं जे काय मत असेल ते स्वतः येऊन बैठकीमध्ये सहभागी होऊन त्यांनी व्यक्त करावं. सरकार एक एक पाऊल पुढे टाकतंय, सकारात्मकपणे टाकतंय, तर जरांगे पाटील साहेबांनी सुद्धा सुद्धा त्याला सकारात्मक प्रतिसाद द्यावा एवढंच सरकारच्या वतीनं त्यांना विनंती आहे.